मला अतिशय आनंद आहे की या जिल्ह्यामध्ये माझ्या काळामध्ये जवळपास 10,000 कोटी रुपयाची कामं करण्याची संधी मला मिळाली. 2014 नंतर मी जवळपास याच्या 3 पट म्हणजे 386.24 किलोमीटर नवीन राष्ट्रीय महामार्गाची घोषणा केली. केवळ घोषणा केली नाही, तर त्यानंतर हा राष्ट्रीय महामार्ग 510.45 किलोमीटर झाला. आणि म्हणून या महामार्गावर एकूण 17 कामं 8,018.61 कोटी रुपयाची मी आता आधी मंजूर केली होती, 557.65 किलोमीटरची. त्यापैकी 13 कामं 437.53 किलोमीटर 7,520.91 कोटी रुपयाची पूर्ण झालेली आहे. 104 वर्ष आपल्या जीवनामध्ये समाजाच्या उत्थानाकरता, प्रगतीकरता, विकासाकरता तळमळीने काम करणारा एक द्रष्टा असं महाराजांचं वर्णन करता येईल. 104 वर्षाच्या वयोमानात त्यांचं निधन झालं, त्यांनी समाधी घेतली आणि आज त्या समाधीचं दर्शन घेण्याची मला संधी मिळाली, हे पण माझं परमभाग्य आहे. त्यामुळे त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन या भागामध्ये निश्चितपणे त्यांच्या विचारानुरूप चांगलं कार्य या ठिकाणी होईल आणि त्याची प्रेरणा लाखो करोडो युवकांना निश्चितपणे मिळत राहील असा मला विश्वास आहे.